अरे, आज सामान आवरताना मला आपल्या नातींच्या बाहुल्या मिळाल्या.
हो, म्हणजे मग त्यावेळच्या आठवणी जाग्या झाल्या असणार सगळ्या, हो की नाही?
हो, कारण बाहुली म्हणजे एक मुलीची लहानपणची अगदी जीवाभावाची सखी असते.
हो हो.
माझी पण होती ठकी नावाची, ती कापडाची होती आणि मी तिला कुशीत घेऊन झोपायचे.
हम्म. <laughs> बरं का, त्या कापडाच्या तुमच्या ठकीनंतर मग प्लास्टिकच्या बाहुल्या आल्या. त्यांचे डोळे ना असे उघडझाप उघडझाप करता यायचे त्यांचे. त्यांच्या पापण्या किती गोड असायच्या.
हो, आमच्या हे बाहुलीबरोबर बाहुलाही मिळायचा.
हो.
मग आम्ही मैत्रिणी बाहुलीचं लग्न काय लावायचो, मजाच मजा.
त्याच्यानंतर ती बार्बी डॉल आली. बार्बी डॉल काय पॉप्युलर झाली ती.
अरे, त्या बार्बीचा सगळा सेटच मिळायचा.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे तिची खोली, त्यातल्या चिमुकल्या चिमुकल्या वस्तू. आपल्या मुलींच्या खोलीत त्या बार्बीचं एक छोटं घरच बांधलं जायचं.
हो, मला काय वाटतं की वेगवेगळ्या काळातल्या बालपणामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या बाहुल्या आल्या. हो हो की नाही? बदलत गेल्या त्या. त्याच्यानंतर पॉली पॉकेट आला, म्हणजे काय की त्याचे कपडे तिचे बदलता यायचे.
हा, आणि नंतर पोकेमॉन.
हो, पोकेमॉन.
पोकेमॉन तर इतका पॉप्युलर झाला.
हो हो हो. नंतर एक तो किंडर जॉय म्हणून आला तो खेळ.
हं.
आता ती किंडर जॉयची मजा अशी की त्याचं ते पॅकेट तुम्हाला न उघडलेलं घ्यायला लागायचं आणि ते उघडून पाहिलं की नक्की कळायचं की कुठलं खेळणं आतमध्ये आहे.
मग तोपर्यंत नाही कळायचं.
हो
आधी कशा बाहुल्या सुबक आणि सुंदर दिसणाऱ्या मिळायच्या.
हो, पण आताची बातच वेगळी आहे. मी एका बाहुल्याबद्दल नुकतंच वाचलं हं? त्याचं नाव सुद्धा गमतीशीर आहे, लबूबू.
हा लबूबू खरेदी करायला लोकांनी दुकानासमोर रांगा लावल्या होत्या म्हणे.
हो हो हो.
आणि थोडा राक्षसासारखाच दिसतो, म्हणजे डोळे मोठे आणि टोकदार करवती दात बाहेर आलेले.
हो, त्याला म्हणायचं अगली क्यूट, म्हणजे गोजीरवाणा कुरूप.
ठराविक साच्यातल्या गोंडस गुळगुळीत चकचकीत बाहुल्यांपेक्षा हा लबुबू वेगळाच आहे, कारण त्याला लोककथांची आणि मिथकांची जोड आहे.
हो, पण सध्या तरी युरोप अमेरिकन लोकांच्या गळ्यातला ताईत झालाय लबूबू.
आणखी वेगळ्या प्रकारच्या सुद्धा बाहुल्या असतात बरं का.
हो, वेगळ्या प्रकारचे म्हणजे?
कळसूत्री, पपेट्स.
हो हो, आणि कठपुतळी.
हो,
आणि शिवाय मेणाच्या बाहुल्यांचं ते वॅक्स म्युझियम, ते जसं लंडनला आहे तसंच लोणावळ्यात सुद्धा आहे बरं का.
हो. ह्या सगळ्या बाहुल्या आपण एकाच आपल्या बाहुलीतून बघत असतो.
आता ही कुठली आपली बाहुली?
आपल्या डोळ्यातली बाहुली.
हो हो हो, डोळ्यातली बाहुली.